आजच्या मैदान बघा. आमच्याकडे सहावा बिंदू आहे. ओम साईराम प्रसन्न संजय यशवंत भोईर कशिली भिवंडी फक्त बघून साडे उजवी दोन बाजल्या पंधरा हजार रोख रक्कम आजच्या मैदान बघा. आमच्याकडे सातवा बिंदू आहे. जय सावराय प्रसन्न जय सावराय प्रसन्न प्रणव राजेश वागळे विराज इंटरप्राइजेस येलकुंद भिवंडी फक्त बघ साडे डावी त्यांचं म्हणणं स्वतःची बरोबर दोन बालद्या अकरा हजार रोख रक्कम आहेत.
बघा सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे. ओके. बघा जर आपण ज्या शर्यतीची वाट पाहतो ती शर्यत मैदानात जमलेली आहे. आमच्याकडे बिंजोरनाथ आणि गावदेवी प्रसन्न कुमार सैराज पाटील पिंपळकर भिवंडी. आपण आपला तयार झाला, आपला जोर झालाय. आणि एकविरा प्रसन्न रोनित योगेश भोईर कशिवली भिवंडी. सुंदर गाडी मैदानात जमलेली आहे.
आता आलेल्या शर्यतीमध्ये पंचांनी पेंडिंग मध्ये ठेवले, दोन्ही मालकांनी याचा निर्णय बघण्यासाठी. चला नितेश पाटील खांडपे हरण्या बैलाचे मालक आपल्या भिवंडी कमिटी सदस्य या गाडीचा निर्णय द्यायचा आहे. तसे मनोज शेठ भोईर आपल्या भिवंडी कमिटी कार्याध्यक्ष आपण हा निर्णय द्यायचा, दोन्ही मालकांनी यायचा आहे. चला ज्यांच्या गाड्या जमल्या त्या बैलगाडा मालकांना विनंती आहे, जरा घाई करा, सहकार्य करा.
चला ज्यांच्या गाड्या बाकी आहेत त्यांनी गाड्या खाली जाऊ द्या, फटाफट तयारी लागा.